नमस्कार. नागराज आणि महिपतचं फोनवर बोलणं सुरू असतं. महिपत म्हणत असतो, वा नागराज शेठ, तुम्ही तर कमाल केलीत. अहो, काही थांगपत्ता लागू न देता थेट त्या म्हाताऱ्याच्या पाठीमध्ये चाकू खुपसलात. त्यावर नागराज म्हणत असतो, हो महिपत, मला ते करावं लागलं. ते नसतं ना केलं तर आपल्या दोघांचं बिंग फुटलं असतं. त्यावर आता महिपत म्हणत असतो, नागराज शेठ, पण छोटीशी चूक केली ना तुम्ही. त्यावर नागराज म्हणत असतो, चूक? कसली चूक केली? त्यावर महिपत म्हणत असतो, अहो भित्र्यासारखं तुम्हाला मागून त्या म्हाताऱ्याच्या पाठीत चाकू खुपसायची काय गरज होती? सरळ सरळ समोरना चाकू मारायचा ना, म्हातारा यवाना थेट अनंतात विलीन झाला असता. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, महिपत, बोलणं सोपं आहे, पण ज्या वेळेला असं काही करायचं असतं ना त्यावेळेला कळतं किती कठीण काम आहे ते. त्यावर आता थेट महिपत म्हणत असतो, अहो नागराज शेठ, काय बोलताय तुम्ही? मला सांगताय हे सगळी कामं कठीण असतात? अहो तुमच्या वयाचा होतो ना मी, त्यावेळेला ही सगळी कामं मी असा करायचो. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, महिपत, जास्त फुशारक्या मारू नको, मला माहिती आहे तू किती पाण्यात आहेस ते. आणि अशातच आपण पाहतोय आता नागराज हा महिपतशी फोनवर बोलत असताना मागून रविराजने हलकंसं काहीतरी ऐकलेलं असतं आणि रविराज स्वतःशी बोलत असतो, हा नागराज एवढ्या रात्री फोनवर बोलतोय आणि तेही महिपतशी. त्यावर लगेचच आता रविराजने आणखी काय ऐकायला मिळतंय याचा अंदाज घेतलेला असतो आणि शेवटी रविराजला असं कळून चुकलेलं असतं की या दोघांमध्ये मधुभाऊंचा विषय सुरू आहे आणि अंदाज असाच येतोय की नागराजनेच मधुभाऊंचा बहुतेक खून करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता नागराज म्हणत असतो, चल महिपत, लवकरात लवकर मला बातमी दे की तो म्हातारा खपला म्हणून. त्यावर महिपत म्हणत असतो, नागराज, ते काम माझं नाहीये, ते काम तुझं आहे. जा हॉस्पिटलमध्ये आणि काढ त्याच्या थोबाडावरचा ऑक्सिजन मास्क. त्यावर नागराज म्हणत असतो, महिपत, मी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या म्हाताऱ्याच्या थोबाडावरचा ऑक्सिजन मास्क काढू? येड लागले का तुला? तिथं कोणी पाहिलं तर मला? त्यावर महिपत म्हणत असतो, हे बघ नागराज, जर या सगळ्या प्रकरणातून तुला वाचायचं असेल ना तर तुला हे करणं भाग आहे. असं बोलून लगेचच महिपतने फोन ठेवलेला असतो. नागराज म्हणत असतो, महिपत, फोन काय ठेवतोस तू? आणि तेवढ्यात महिपतने फोन ठेवलेला असतो. नागराज फोन आपटत स्वतःशी बोलत असतो, म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन मास्क काढताना मी जर पकडलो गेलो तर वाट लागलीच ना. आणि अशातच आता थेट रविराज मागून बोलत असतात, अच्छा, म्हणजे मधुभाऊंच्या पाठीत खंजीर तूच खुपसलास तर?
आता मागून रविराजचा आलेला आवाज पाहून थेट नागराज थरथरतो आणि तो वळतो. त्यावेळेला मागे रविराज उभे आहेत हे पाहून लगेचच नागराज म्हणत असतो, दादा तू? त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, नालायका, मला दादा म्हणू नकोस, तू तर खुनी निघालास. अरे एखादा वृद्ध माणसाच्या पाठीत तुला चाकू खुपसताना काहीच वाटलं नाही? अजिबातच तुझ्यात माणुसकी शिल्लक नाहीये. आणि अशातच आता नागराज हात जोडू लागतो. लगेचच आता महिपतने थेट नागराजला कुत्र्यासारखं बदडायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे रविराजने नागराजला धरून त्याच्या बेडरूममधून खेचत फरफटत हॉलमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेला सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी काय झालंय, का असं वागताय तुम्ही, यांना का असं तुडवताय? त्यावर रविराज म्हणत असतात, सुमन माफ कर मला, पण तुला हे सगळं पाहावं लागणार आहे. तुझ्या नवऱ्याने म्हणजेच माझ्या या नालायक लहान भावाने मधुभाऊंवर प्राणघातक हल्ला केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर सुमन म्हणत असते, काय? आणि अशातच आता थेट नागराज म्हणत असतो, दादा दादा तू तर वकील आहेस आणि तेही नामांकित वकील, मला या प्रकरणातून सोडव दादा, सोडव, माझ्याकडनं चूक झाली. त्यावर मात्र रविराज म्हणत असतात, नालायका, मी जर वकील नसतो ना किंवा मी तुझा भाव नसतो तरीही मी तुला यातून सोडवलं नसतं आणि सोडवणारही नाहीये. आणि अशातच आता रविराजने आधी नागराजला कुदव कुदव कुदवलेलं असतं आणि शेवटी आपण पाहतोय त्याला गाडीमध्ये कोंबून सुभेदारांच्या घरात आणत अचानकपणे त्याने हॉलमध्ये त्याला टाकलेलं असतं. सगळेच सुभेदार आता हे सगळं पाहत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता तिथे सायली म्हणत असते, रविराज काका काय करताय तुम्ही हे, नागराज काकांना का मारताय? त्यावर रविराज म्हणत असतात, सायली माफ कर मला, पण तुझा गुन्हेगार हा माझा नालायक भाऊ आहे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, म्हणजे? त्यावर रविराज म्हणत असतात, याच नालायकाने मधुभाऊंवर प्राणघातक हल्ला केला आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, नाही, असं कसं करू शकतास नागराज काका? आणि त्याच वेळेला नागराज म्हणत असतो, हो सायली माफ कर मला, माझ्याकडनं चुकूनपणे होऊन गेलं आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, नागराज काका काय बिघडवलं होतं माझ्या बाबांनी तुमचं? आणि अशातच आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता थेट अर्जुनने देखील या नागराजला कुदवायला सुरुवात केलेली असते. आणि लगेचच आता थेट प्रतापरावाने पोलिसांना फोन करून बोलवून घेतलेलं असतं आणि तेवढ्यात पोलिसांनी येऊन या नागराजची चांगलीच गचांडी आवळत त्याला तुरुंगात डांबलेलं असतं. नागराजकडनं आणखी काही माहिती मिळते का त्याची काट चौकशी केली असता नागराज महिपतचं नाव घेत नसतो, कारण नागराजला माहिती आहे जर आपण महिपतचं नाव घेतलं तर एक शेवटची आशा आहे की महिपत आपल्याला यातून सोडवेल.
आणि जर आपण महिपतलाच अडकवलं तर महिपत कुत्र्यासारखं आपल्याला बडवू शकतो येत्या काळामध्ये, ही मोठी भीती नागराजच्या मनात असते. नागराज आता स्वतःच्या भावाला रिक्वेस्ट करत असतो, दादा अरे मी तुझा लहान भाऊ आहे, त्या नात्याने तरी मला यातून सोडव, चूक झाली माझ्याकडून. त्यावर आता थेट नागराजला रविराज म्हणत असतात, नालायका, आयुष्यभर जेलमध्ये तू सडत राहायला पाहिजेस किंवा तुला कायमस्वरूपी फाशी झाली पाहिजे, अशी सोय करीन बघ मी. फक्त मधुभाऊंना काही देवा होऊ देऊ नकोस, नाहीतर या माणसाला तर मी आयुष्यभर सडवीन. त्यावर आता नागराज हात जोडत असतो, तो म्हणत असतो, काय होणार नाही मधुभाऊंना, मी सांगेन देवाला वाचव म्हणून त्याला. त्यावर लगेचच आता थेट पोलिसांनी नागराजला टायरमध्ये घालून बडवायला सुरुवात केलेली असते. इकडे आपण पाहतोय ही बातमी जेव्हा महिपतला कळते, महिपत स्वतःशी बोलत असतो, नागराज शेठ अडकले, पण नागराज शेठ मला अडकवू शकत नाही, कारण त्याला माहिती आहे माझ्यासारख्या माणसाच्या नादी लागणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं आहे. आणि अशातच आता थेट नागराजला भेटायला महिपत तुरुंगात आलेला असतो. त्यावेळेला महिपतला पाहून नागराज म्हणत असतो, ए नागराज, काय रे बाबा, काय केलंस तू हे? त्यावर आता महिपत म्हणत असतो, काळजी करू नकोस, प्रयत्न करीन मी तुला सोडवायचा, पण काही काळ तुला आत राहावं लागेल. आता प्रकरण गंभीर आहे, त्यामुळे जास्त उठाठेवा करू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता या नागराजला कायमस्वरूपी चांगला पट्ट्याचा मार देऊन त्याला फाशीची शिक्षेपर्यंत नेलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.